आपण आजवर अनेक उद्घाटन कार्यक्रमात सिने तारका, उद्योजक किंवा राजकीय नेते प्रमुख पाहुणे म्हणून आपण पाहिले असतील, पण एखाद्या उद्घाटनात प्रमुख उपस्थिती म्हणून एखादा बैल असेल तर नवल आहे ना? पण असं घडलंय आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव या ठिकाणी. आशीर्वाद पान स्टॉलच्या उद्घाटनावेळी बकासुर प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होता. बैलगाडा क्षेत्रातील बकासुर हा एक सेलिब्रिटी आहे. हॉटेल आशीर्वादचे मालक धनंजय फलके यांनी खास आकर्षण म्हणून बकासूर या बैलाला आमंत्रित केले होते. यावेळी आंबेगाव पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, वेदांत फ्लेक्सचे राजेंद्र वायाळ, शिवसेना नेते रमेश येवले, भारतीय जनता पार्टीचे राजेंद्र काळे आदी मान्यवर उपस्थित होते. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.